नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण लांजी या गावामध्ये अक्षय मडेवार यांच्या शेतामध्ये चिया लागवडीची पाहणी करण्यासाठी आलो. तर आपण माझ्या मार्गदर्शनाखाली त्यांनी चियाचं जसं बियाणं पेरलं, आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊ की याची लागवड कशा पद्धतीने करायची आणि त्यानंतर याला म्हणजे नेमकं पाणी कसं द्यायचं आणि आपण अक्षय भाऊकडूनच ऐकून घेऊ. सांगा अक्षय भाऊ.
हे कसं आहे पीक नो माझं नाव अक्षय मळेवार.
तुमचं नाव सांगा पहिले.
हे पीक नो मेंटेनन्समध्ये, याला खत लागत नाही. मातीत मिसळून पेरता येते. 2-2.5 घंटे पाणी दिलं आपण. आणि कसं आहे, बाकी पिकाकरता चांगलं पीक आहे. इथे मजुरीची गरज नाही. काही लावायची हे ते काढायला हार्वेस्टरनं काढता येते.
जनावर खात नाही.
हां, जनावरं खात नाही, डुक्कर फिकर कुठलंही पाणी खात नाही याला. आणि काय खताची
तुम्हाला मग सोयाबीन, कापूस, हरभरा हे टाकण्यापेक्षा तुम्हाला चियाचीच का अशी हे आली?
असं आमच्या राजूरकर सरांनी आम्हाला सांगलं, मार्गदर्शन दिलं, त्याच्यामुळे आता यावर्षी आम्ही केला प्रयोग.
चियाचं. बरं, मला सांगा आता हे चियाची तुम्ही लागवड जी केली तर मला सांगा किती कशा प्रकारे केली, म्हणजे आधी काय केलं, त्याच्यानंतर जमिनीची मशागत कशा पद्धतीने केली आणि किती अंतरावर पेरणी केली आणि काय नेमकं तुम्हाला याच्यामध्ये हे झालं सांगा.
हे नाही का आम्ही पंजी रोटर केलं आणि 1.5 फुटावरच केलं, म्हणजे छोट्या ट्रॅक्टरनं पेरलं.
बरं, आणि पट्टा कितीचा ठेवला? हे दोन पिकात याच्यातलं अंतर किती ठेवलं?
दीड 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 दीड. 1.5 फुटाचं आहे.
1.5 फुटाचा. आणि याच्यामध्ये काय मिक्स केलं होतं?
माती, आपली ते सोयाबीनची जी माती राहते की नाही, ती कालवली.
माती. हां, ती कालवली. आणि मला सांगा, तुम्ही सोयाबीनची माती काढून त्याच्यासोबत खत वगैरे टाकलं का?
काहीच नाही टाकलं.
काहीच टाकलं नाही.
नुसतं माती आणि आपलं हे बियाणं.
बरं, आणि मग आता हे जे पट्टा पद्धत टाकली, म्हणजे आता पट्टा पद्धत तुम्ही टाकली तर या कशा पद्धत हे म्हणजे कुठून तुम्हाला हे आलंय असं पट्टा पद्धत?
हे ज्याला रानपाणी देता येते नंतर, म्हणजे ते पीक मोठं होते तर आपल्या पिंकरनं पाणी देता येणार नाही, त्याच्यामुळे हे असं हे पट्टावर टाकलं.
हां हां, बरं बरं. तुम्ही बघू शकता शेतकरी बंधूंनो की हरभरा आणि सोयाबीन आणि कापूस या पिकाला पर्यायी पीक म्हणून चियाची लागवड या अक्षय भाऊनं केलेली आहे. तर अक्षय भाऊला मी परिपूर्ण मार्गदर्शन केल्यामुळं या लांजी गावामध्ये जवळपास 10 शेतकऱ्याची चियाची लागवड एक एक एकर किंवा अर्धा एकर अशा पद्धतीने झालेली आहे.
एक NAT.
तर तुम्ही बघू शकता की या चिया पिकाला कुठल्याही जनावरं खात नाही, याला कुठल्यापासून धोका नाही.
आपण 1 हेक्टर लावलं.
त्यासाठी चियाची लागवड ही आपण अशा पद्धतीनं BBF तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं आपण यांच्याकडून करून घेतलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता की आता बियाणं जवळपास किती दिवस झाले, किती तारखेला पेरणी केली आपण?
पेरणीची तारीख तर काय लक्षात नाही, 10-12 दिवस झाले असं.
10 दिवसाच्या नंतर तुम्ही बघू शकता की वळांसर आलेला आहे आणि जे पीक आहे ते म्हणजे वर आलेलं आहे, तुम्हाला दिसतं. साधारणतः किती अंतरानं पेरणी केली?
1.5 फुटाच्या.
म्हणजे खोली किती टाकली खोली?
वरे खोल खोल नाही टाकायचं लई. वरे वरेच.
हा, बघू शकता शेतकरी बंधूंनो की तुम्ही शेतकऱ्याचा एक अनुभव हा, जास्त जमिनीच्या अर्धा इंचाच्या वर सुद्धा तुम्ही जर पेरणी केली तरी ते त्याच पिकाला म्हणजे वर येण्यासाठी जास्त कष्ट लागणार नाही.
जास्त खोल पडला तर निघू शकणार नाही. आणि असं वरे जरी फेकलं तरी ते निघून येईल, पण ते आपल्याला जमणार नाही.
बरं बरं ठीक आहे. तर बघू शकता अक्षय भाऊचा अनुभव त्यांनी सांगितला. धन्यवाद अक्षय भाऊ, तुम्ही सविस्तर आमच्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं.
तर तुम्हीच आम्हाला अनुभव हे दिलं, मार्गदर्शन, त्याच्यामुळे आम्ही करू शकतो.